पुणे इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंटच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले ए I C T चे चेअरमन आदरणीय टी जी सीतारामनजी, माझे मित्र आणि या संस्थेचे अध्यक्ष रमणप्रीतजी, कौशल्य विभाग विभागाचे विकास आयुक्त नितीन पाटीलजी, सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सबसे पहले तो मैं रमन जी आपके ऊपर नाराज हूं, क्योंकि जब आपने मेरा सत्कार किया तब आपने म्यूजिक नहीं बजाया, साहब का सत्कार किया तो म्यूजिक बजाया. साहब अभी यहाँ का प्रोग्राम करके दिल्ली जाने वाले हैं, मैं यही रहने वाला हूं. पण रमण माझा अतिशय जवळचा मित्र आहे. मला आठवतं की चार वर्षापूर्वी मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी काही परवानग्यांसाठी तो माझ्याकडे आला होता. आणि एखाद्या मंत्र्याकडे परवानगी मागायला जायचं म्हणजे मंत्र्याला एंटी चेंबरमध्येच भेटावं लागतं असं त्याचं म्हणणं होतं. पण मला भेटल्यानंतर त्याला जे काय आवश्यक त्याच्या परवानग्या होत्या किंवा काही मला माहिती त्याचं काम कुठेतरी थांबलं होतं, ते माझ्या विभागानं करून दिलं आणि त्याच्यानंतर तो समाधानी झाला. आज देखील माझ्या मतदारसंघामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक फार मोठा कार्यक्रम आहे. आपल्याला माहीत असेल की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना एक अतिशय महत्वाची योजना या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. म्हणजे आपले आई वडील असतील, आपले आजी आजोबा असतील, जे देवदर्शनाला जाऊ शकत नाहीत, ज्यांची आर्थिक परिस्थिती फार बेताची आहे, अशा लोकांना तीर्थयात्रेला पाठवण्याचा उपक्रम मागच्या सरकारमध्ये आम्ही सुरू केला. आणि त्या उपक्रमासाठी माझ्या मतदारसंघातनं बाराशे लोक हे अयोध्येला जाणार आहेत आणि त्या कार्यक्रमासाठी मला खरंच जिल्ह्यामध्ये जायचं होतं. पण रमणनं एवढी गळ घातली की मला इथे यावं लागलं. पण रमणचा उद्देश चांगला आहे. आताच ए I C टीचे चेअरमन आदरणीय सीतारामजींनी देखील सांगितलं की ज्यावेळी आपण कौशल्य विकासामध्ये काम करतो, कौशल्य विकास पुढे नेण्याचं काम करतो, त्यावेळी ज्यावेळी मुलगा शिकून बाहेर पडतो, स्किल घेतो, त्यावेळी तो मुलगा किंवा मुलगी नक्की काय करते भविष्यामध्ये याचं देखील ट्रॅकिंग आपल्याकडे असलं पाहिजे. आता आपण युनिव्हर्सिटी काढतो, आपण शिक्षणाची असे अनेक दालनं निर्माण करतो, पण त्याच्यानंतर त्या मुलांचं नक्की काय होतं याचा जोपर्यंत सर्वे आपल्याकडे नसतो, जोपर्यंत ट्रॅकिंग आपल्याकडे नसतो, ते आपला सक्सेस आपल्याला कळत नाही.
आणि म्हणून रमणजी, मला आपल्याला विनंती करायची की अशा पद्धतीचं एक ट्रॅनिंग ट्रॅकिंग हे क्रिएट करणं गरजेचं आहे की मुलगा शिकल्यानंतर तुमच्या स्किल सेंटरमधनं बाहेर पडल्यानंतर तो कुठं जॉब करतोय, त्याचा पगार काय आहे, त्याला भविष्यामध्ये कधी प्रमोशन होणार आहे, तो काय करू शकतो, तो एमएसएमई मध्ये येऊ शकतो का, तो अल्ट्रा मेगा प्रोजेक्टमध्ये येऊ शकतो का, तो मेगा प्रोजेक्टमध्ये येऊ शकतो का, याचं कुठेतरी सर्वेक्षण आपण सगळ्यांनी केलं, मिळून केलं पाहिजे. आणि त्यासाठी मला असं वाटतं की हा कार्यक्रम हा अतिशय महत्वाचा आहे. आणि दुसऱ्या या कार्यक्रमाचं महत्व असं आहे की महाराष्ट्रातले अनेक एमएसएमई वाले आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. शेवटी आम्ही अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट परदेशामध्ये जाऊन आणतो, आम्ही परदेशामध्ये जाऊन परकीय गुंतवणूक आणतो, पण या परकीय गुंतवणुकीचा बेस काय असेल तो एमएसएमई आहे. जोपर्यंत इकोसिस्टम जनरेट होत नाही तोपर्यंत अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट चालू शकत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एमएसएमई मध्ये चांगलं काम झालं पाहिजे, चांगले उद्योजक निर्माण झाले पाहिजेत. आणि काल परवाच मी एक निर्णय केला एमएसएमई साठी. आता महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं एमआयडीसी प्रोजेक्टसाठी लँड अक्वायर करेल त्या लँड ॲक्विजिशन मध्ये वीस टक्के जागा आम्ही एमएसएमई साठी राखीव ठेवणार आहोत. ट्वेंटी पर्सेंट जगह हम अभी एमएसएमई के लिए रिझर्व रख रहे हैं. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये आता सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. मला आठवतं की आपण सगळी मंडळी वंदनीय बाळासाहेबांची भाषणं, मला माहित नाही ही पिढी ऐकते की नाही, पण युट्यूबवर जाऊन जर त्यांची आपण भाषणं ऐकली उद्योजकांच्या बाबतीतली, तर आपल्या लक्षात येईल की राजकीय इच्छाशक्ती देखील काय असायची आणि राजकीय इच्छाशक्ती देखील काय असू शकते. त्यांचे वाक्य होतं, नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारा निर्माण केला पाहिजे. याचा अर्थ उद्योजक निर्माण केला पाहिजे आणि उद्योजकाकडे, मराठी उद्योजकाकडे असंख्य लोक कामाला असली पाहिजे, असा कॉन्सेप्ट वंदनीय बाळासाहेबांचा होता. आणि हाच प्रकार एमएसएमई मध्ये आहे. ज्यावेळी एमएसएमईचा प्रोजेक्ट आपण सुरू करतो तेव्हा माझ्याकडे आता मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक अतिशय क्रांतिकारी योजना आहे. या योजनेमध्ये स्टार्टअप्स आपण सुरू करू शकतो. पाच लाखापासून पन्नास लाखापर्यंत आपण जर कुठचाही उद्योग सुरू केला तर अर्बन मध्ये आम्ही पंचवीस टक्के सबसिडी देतो आणि रुरल मध्ये आम्ही पस्तीस टक्के सबसिडी देतो. कालच मी एका फाईलवर सही केली. आता मॅन्युफॅक्चरिंग मध्ये पन्नास लाखाचं टार्गेट आम्ही एक कोटीवर नेतोय आणि सर्व्हिस सेक्टर मधलं वीस लाखाचं टार्गेट आम्ही पन्नास लाखावर नेतोय. मला युवकांना इथं विनंती करायची आहे, अनेक लोक सांगतात की आपला देश हा तरुणांचा आणि तरुणींचा आहे, पण त्या तरुणांना आणि तरुणींना हाताला काम असलं पाहिजे म्हणून स्वतःचे उद्योग जर आपण स्वतः सुरू केलेत तर आपण देखील स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो. अशा अनेक सक्सेस स्टोरी या तीन वर्षामध्ये मी स्वतः बघितलेला आहे. आज इथे विद्यार्थिनी देखील किंवा महिला एम एस सी बी चालवणाऱ्या देखील माझ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी या तुम्हाला पुण्याचंच उदाहरण देतो. पुण्याला हिंजवाडीमध्ये फ्लोरिकल्चर पार्क आहे आणि त्या फ्लोरिकल्चर पार्कमध्ये आम्ही किती हुशार असतो बघा. आम्ही आमच्या सगळ्या घरच्यांच्या नावावर जागा घेऊन ठेवल्या आहेत, परंतु एक जागा अशी आहे त्या फ्लोरिकल्चर पार्कची जी एक महिला चालवते, एक नर्सरी महिला चालवते आणि त्या महिलेचा टर्नओव्हर शंभर कोटी रुपये आहे. जर एखाद्या ड्रायव्हरनं सांगितलं की मला काही अडचण आहे म्हणून मी गाडी चालवणार नाही, ती महिला भगिनी दुसऱ्या ड्रायव्हरची वाट बघत नाही, स्वतः गाडीला स्टार्टर मारते आणि जिथं एक्सपोर्ट करायचे आहेत ती फुलं असतील किंवा झाडं असतील त्या ठिकाणी नेऊन पोहोचवते. मला असं वाटतं की महिलांनी देखील उद्योग क्षेत्रामध्ये आता पुढे येऊन काम करण्याची गरज आहे आणि या पुण्याला महिलांचा देखील उद्योजकांचा वारसा आहे. मग मला असं वाटतं की छाबरियांच्या कुटुंबातल्या महिला भगिनी असतील, किर्लोस्करांच्या कुटुंबातल्या महिला भगिनी असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं उद्योग पुढे नेत आहेत आणि त्यांचा आदर्श भावी पिढीनं घेऊन आपण देखील पुढे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि ही विनंती करण्यासाठी आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. मी जसा उद्योग मंत्री आहे तसा मी मराठी भाषेचा देखील मंत्री आहे आणि मी बऱ्यापैकी जिथं जातो त्या कार्यक्रमाला मराठी बोलण्याचा एवढ्यासाठीच उपक्रम राबवतो. आता उद्या परत बातमी होऊ शकते की पुण्यामध्ये मराठीच्या जिल्ह्यामध्ये, मराठीच्या शहरामध्ये मराठी भाषेचा मंत्री आला आणि हिंदी बोलून गेला, हल्ली काय होईल सांगता येत नाही. आणि म्हणून मराठी भाषा देखील आपली मातृभाषा आहे, आपली राजभाषा आहे, ही देखील प्रत्येकाला आली पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भावना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठी उद्योजक देखील असंख्य पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आहेत, प्रचंड पद्धतीनं स्वतःची ताकद महाराष्ट्राच्या आर्थिक जडणघडणीमध्ये ते उभं करतायत. तर त्या मराठी उद्योजकांना देखील ताकद देण्याचं काम उद्योग विभागाकडनं केलं जात आहे. आणि याचं एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आपले महाराष्ट्रातले अनेक उद्योजक परदेशामध्ये आहेत आणि परदेशातनं त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, परंतु अशी कुठचीही पॉलिसी नाही की ते महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर चांगल्या पद्धतीचा इन्सेंटिव्ह त्यांना आम्ही देऊ शकू, वॉटर सबसिडी देऊ शकू, इलेक्ट्रिसिटी सबसिडी देऊ शकू. आणि म्हणून या वर्षी आम्ही एन आर एम पॉलिसी आणतोय.
म्हणजे जे आमचे उद्योजक महाराष्ट्राच्या बाहेर आहेत पण त्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, ते इथं आल्यानंतर त्यांना जागा दिली जाईल, त्यांना चांगल्या पद्धतीचा इन्सेंटिव्ह दिली जाईल. परंतु माझा महाराष्ट्रातनं बाहेर गेलेला जो उद्योजक आहे त्याला पुन्हा एकदा महाराष्ट्रात आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं पुढाकार घेतलाय आणि त्याच्यासाठीच एन आर एम पॉलिसी या दोन चार महिन्यामध्ये या महाराष्ट्राच्या उद्योग विभागामार्फत आपण सगळे मिळून तयार करतोय. आजपर्यंत पर्यटनाला उद्योग उद्योगाचा दर्जा नव्हता, आज पर्यटन क्षेत्र देखील उद्योग विभागामध्ये आलेलं आहे. आणि एक मे हा माझ्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी ऐतिहासिक दिवस असणार आहे. वेव्ज नावाचं एक फार मोठं शिबिर, आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिबिर, त्याच्यामध्ये हॉलिवूडचे, बॉलिवूडचे, टॉलिवूडचे सगळे सेलिब्रिटीज उपस्थित राहणार आहेत, सगळे निर्माते उपस्थित राहणार आहेत, अनेक देशांचे पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत, अनेक देशांचे अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यशाळेचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत. आणि त्या दिवशी आपण एक देशातला ऐतिहासिक निर्णय घेतोय की आपल्याकडे <clears throat> Bollywood sector आहे जे देशाच्या कुठच्याही भागामध्ये नाही. जी हिंद हिंदी चित्रपटसृष्टी आहे ती आजपर्यंत नुसती हिंदी चित्रपटसृष्टी म्हणून बघितली जायची, परंतु एक तारखेपासून त्या फिल्म इंडस्ट्रीला देखील इंडस्ट्रीचा दर्जा प्राप्त आम्ही करून देणार आहोत, जेणेकरून त्याच्यामधनं देखील अनेक रोजगार निर्माण होतील आणि आपल्या मुला मुलींना त्यामध्ये देखील काम करता येईल. आणि नुसतं हिंदी नाही तर मराठी चित्रपटांना देखील उद्योजकाचा दर्जा देण्याचं काम एक तारखेला एक मेच्या दिवशी आम्ही या महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. आणि म्हणून उद्योग विभाग अतिशय चांगल्या पद्धतीनं तरुणांना आणि तरुणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी प्रामाणिकपणाचं काम करतोय. तर याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं हीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करणार आहे. हा, मला नाही ना कोणी काय सांगितलं? रमणनं माझा सत्कार केला. सत्कारामध्ये काय काय दिलं तुम्ही बघितलं. तलवार दिली, सुवर्ण मंदिर दिलं, त्याच्यानंतर एक फ्रेम दिली, ही शाल पण दिली. आणि मला सांगितलं की ही शाल जे आहे हे संरक्षणासाठी दिलेली आहे. मला असं वाटतं की भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या गळ्यामध्ये ही शाल असणं गरजेचं आहे. प्रत्येकाचं संरक्षण झालं पाहिजे. आपण चार दिवसापूर्वीचा एक प्रसंग अनुभवलेला आहे, ज्या काश्मीरला तीनशे सत्तर कलम रद्द करून केंद्र सरकारनं भारत देशाचा काश्मीर हा अविभाज्य घटक आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला, ते काही लोकांना पटलं नाही, म्हणून आपल्या पर्यटकांना देखील मारण्याचं काम पाकिस्तान धार्जिण्या काही लोकांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की अशा कार्यक्रमात देखील देशभक्ती ही जागृत झाली पाहिजे, राष्ट्रभक्ती जागृत झाली पाहिजे. प्रत्येकानं देशाप्रती आपण काही करू शकतो ही भावना मनामध्ये ठेवून काम केलं पाहिजे. तरच मला असं वाटतं की आपल्या बाजूचा, आपल्याला पाण्यात बघणारा देश हा आपल्याकडे डोळे वटारून देखील बघू शकत नाही, अशी भूमिका भविष्यातल्या तरुण आणि तरुणींनी घ्यावी लागेल. मी एक जाता जाता साधं उदाहरण देतो. दोन हजार चार ला मी पहिल्यांदा आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर मी काही माझ्या मतदारसंघामध्ये ऍक्टिव्हिटीज करायचो. त्याची दखल थेट राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम साहेबांनी घेतली आणि मला एपीजे अब्दुल कलाम साहेबांनी याच पुण्याच्या राजभवनमध्ये भेटायला बोलवलं. मी भेटायला गेल्यानंतर कुठची राजकीय चर्चा झाली नाही, तू कुठच्या पक्षाचा आहेस, मी कुठच्या पक्षाचा ही चर्चा झाली नाही. मला एपीजे अब्दुल कलाम साहेबांनी सांगितलं की तू वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी निवडून आलायस, तुमच्यासारख्या तरुण आमदारांकडनं आमची एक अपेक्षा आहे, राष्ट्रपती म्हणून मी हे करण्याचा प्रयत्न करतोय, पण तू ज्या मतदारसंघामधनं निवडून येतोस त्या मतदारसंघातल्या प्राथमिक शिक्षकांना आणि माध्यमिक शिक्षकांना माझा एक निरोप जाऊन तू दे. आणि तो निरोप काय होता, तर वयाच्या पाचव्या वर्षीपासून पहिलीत आल्यानंतर प्राथमिक शिक्षकांनी देशभक्तीची भावना मुलांमध्ये शिकवली पाहिजे आणि माध्यमिक शिक्षकांनी ती वृद्धिंगत केली पाहिजे, जेणेकरून कोणी माणूस माझ्या देशाकडे जर वाकड्या नजरेनं बघत असेल तर आपण देखील आक्रमक होण्याची भूमिका ही देशामध्ये घेतली पाहिजे. हे सांगणारे कोण होते? एपीजे अब्दुल कलाम होते. आपल्याकडे धर्माधर्माचं, जाती जातीचं राजकारण केलं जातं, पण याच एपीजे अब्दुल कलामांना राष्ट्रपती कोणी केलं होतं मालूम है? किसने किया था? अटल बिहारी वाजपेयी साहब ने किया था. आणि म्हणून ज्याची कुवत आहे, जो देशाचं रक्षण करू शकतो, ज्याचं कुठच्याही जाती धर्माचा असला तर जो देशावर प्रेम करतो तो देशाचं नेतृत्व करू शकतो, हे अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी देशाला दाखवून दिलं होतं. परंतु आजची परिस्थिती किती भयावह आहे ही माझ्यापेक्षा विद्यार्थ्यांना चांगलं माहिती आहे. आणि म्हणून जरी उद्योग विभागाचा कार्यक्रम असला तरी तुमचा एक मित्र म्हणून, तुमचा एक सहकारी म्हणून मी आपल्याला विनंती करतो की जातीपातीच्या राजकारणाच्या बाहेर येऊन फक्त देश हीच माझी जात आहे असं समजून भविष्यामध्ये आपल्याला काम करावं लागेल, तरच जे काय आपण हे सगळे उद्योगधंदे उभारण्याचं स्वप्न बघतोय ते चांगल्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये उभं राहू शकतं. आणि त्याच्यासाठी रमणना पण मी एक विनंती करतो, आज आपण राष्ट्रगीत म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात केली. मी राज्याचा शिक्षण खात्याचा ज्यावेळी मंत्री होतो तर देशात पहिल्यांदा आम्ही हा निर्णय घेतला होता की ज्यावेळी कॉलेजेस सुरू होतील त्या कॉलेजची सुरुवात राष्ट्रगीत म्हणूनच करायची. उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे जे जे काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाचं उद्घाटन किंवा काही बक्षीस समारंभ असू दे, अवॉर्ड फंक्शन असू दे, हे जर सुरू करायचं असेल तर ते देखील राष्ट्रगीत म्हणूनच करायचं. राष्ट्रगीत म्हणून देशभक्ती वाढते याच्यापेक्षा राष्ट्रगीत म्हटल्यानंतर आपल्या मनामध्ये एक चेतना उभी राहते, ऊर्जा निर्माण होते. आणि मग कुठच्याही सेक्टरमध्ये, मग एज्युकेशन सेक्टर असू दे, उद्योग सेक्टर असू दे, या सगळ्या सेक्टरमध्ये काम करण्याची ऊर्जा देशभक्तीमुळे वाढते असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला मला रमण रमणप्रीतनं बोलवलं त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. ए I C टीचे चेअरमन मी आज येणार म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये या कार्यशाळेचा उपयोग हजारो लाखो एमएसएमईचे उद्योजक या महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हावेत यासाठी व्हावा एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.